निर्णय एक राजा होता तो वेगवेगळे वेश परिधान करून राज्यात फेरफटका मारत असे त्यानिमित्ताने त्याचा जनतेशी संवाद होत असे जनतेचे दुःख वेदना गरजा यांची तो माहिती करून घेत असे एके दिवशी अचानक त्याच्या मनात विचार आला की आपण सर्व देशात फिरून जनतेचे दुःख गरजा यांची माहिती करून घ्यावी व त्यावर उपाय करावे त्याच्या प्रवासाला त्याने सुरुवात केली आणि पूर्ण देशात फिरून तो परत आला परत आल्यावर तो महालातून बाहेरच पडेना शेवटी सगळे मंत्रीगण त्याच्या भेटीला महालात गेले तेव्हा राजाने त्यांना त्यांची कहाणी ऐकवली व मंत्र्यांकडे त्याने त्याचे पाय खूप दुखत असल्याची तक्रार केली राजाचे असे म्हणणे होते की रस्त्यात जे दगडधुंडे गोटे पडले आहेत त्यामुळे त्याचे पाय खूप दुखत आहेत यावर काही उपाय लवकरात लवकर केला पाहिजे मंत्रीगण विचार करू लागले की काय उपाय करावा पण राजा तत्काळ म्हणाला की या देशात कुणाला सुद्धा गोटे टोचू नयेत यासाठी सर्व रस्त्यांवर एक चांबडे अंथरले जावे व त्यांनी संपूर्ण रस्ता आच्छादित करावा राजाचे हे बोलणे ऐकून सगळे मंत्रीगण आता मात्र कोड्यात पडले की या मूर्खापणाच्या निर्णयावर बोलावे तरी कसे आणि काय कारण जो उलट बोलेल त्याला राजा शिक्षा करेल म्हणून कोणीच काही बोलले नाही शेवटी मध्ये बराच वेळ गेला कोणीच काही बोलेन तेव्हा एक बुद्धिमान मंत्री उठला व राजाला म्हणाला की महाराज मी एक उपाय सुचवतो ज्याने चांबडे अंथरण्यासाठी लागणारा अतिरिक्त पैसा वाचेल आणि तुम्हालाही दगडगोटे टोचणार नाहीत राजा म्हणाला सांग की लवकर मंत्री म्हणाला सगळ्या देशातील रस्त्यांवर चांबडे अंथरण्यापेक्षा महाराज तुम्ही चांगल्या प्रतीचे जोडे का बनवून घेत नाहीत यातून खर्चही कमी होईल आणि तुम्हाला पण कष्ट होणार नाहीत राजा आश्चर्यचकित होऊन मंत्र्याकडे पाहत राहिला आणि दुसऱ्या क्षणी त्याने जोडे बनवण्यासाठी कारागिराला बोलावले तात्पर्य कायम अशा उत्तराबद्दल विचार केला पाहिजे की ज्यामुळे आपले कमीत कमी नुकसान होईल भावनेच्या भरात घेतलेले निर्णय कधी कधी शकतात दुसऱ्यांबरोबर चर्चा करूनही कधी कधी उत्तर मिळते